Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच राहा, स्वस्त असाल, मस्त राहा, मजेत राहा, हसत राहा. सकाळचे वाजलेत 8:30 वाजत आलेत, अजून नाही वाजले, 8:30ला 5 कमी आहेत. तर नाश्ता मी सासूबाईंना नाश्ता सासूबाईंचा नाश्ता चालला आहे. तर काल रात्री थोडा भात राहिला होता, तर आज मी फोडणीच टाकला आहे, तो वाया न घालवता नाही का, फोडणीच टाकलेला आहे. आणि किती अंधार पडतो, आज तरी ऊन पडलेलं आहे. आणि माझी ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मी आता हे बघा, काल मी मूग भिजवले. मागच्या वेळेस काय झालं तर मूग मी सकाळ सकाळ भाजून ना त्याची भाजी केली होती मुगाची, पेंडपाला म्हणतात ते. पण थोडं ना ऐन वेळेस केल्यामुळे ते कचकच वाटत होता मधनंच, त्याच्यामुळे मी काल रात्रीच मूग भिजवले, तर छान भिजलेत आज ते. आता मी त्याची भाजी करेन मुगाची. त्याला मी आता पहिला किचनमधली भांडी आवरते आणि मी मुगाचं पेंडपाला म्हणजे मुगाची भाजी कशी करते तुम्हाला दाखवते. मैत्रिणींनो, मित्रमैत्रिणींनो, आता मी करते मुगाची भाजी, भिजवलेल्या मुगाची भाजी. पेंडपाला म्हणले तर चालेल, सोलापूरच्या साईडला, माहेरच्या साईडला पेंडपाला म्हणतात. तर त्यासाठी मी बघा साहित्य काय काय घेतलेलं आहे. कांदा, टमॅटो, कढीपत्ता आणि आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. ह्याचं मी हे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. तर पहिलं आता मी काय करते, कढईमध्ये तेल टाकते. कढई तापायलाच ठेवलेली आहे. मिस्टर गेलेत आंघोळीला, मिस्टर आंघोळीला गेलेत, तोपर्यंत पटपट करावं लागेल मला, कारण का त्यांचा डबा भरायचा आहे. आता याच्यामध्ये काही तिखट घालणार नाही आहे, हिरवी मिरची ऑलरेडी घातलेली आहे त्याच्यामुळे नाही. आणि ह्यांना करणार आहे मी आता कुस्करा करणार आहे, म्हणजे पोळीचा चिवडा. कालची एक दीड पोळी राहिलेली आहे, तर त्याचं मी <clears throat> त्यासाठी कांदा चिरून ठेवलेला आहे. आणि मी आता भात फोडणीचा टाकलेला होता ना, तो राहिले तो काढते पहिला. त्यातच मी आता ती कढई धुवून घेते ही, आणि याच्यामध्येच मी नाश्ता त्यांना नाश्ता करते. आता सासूबाईंचा तर नाश्ता झालेला आहे, आता ह्यांचा नाश्ता आणि डबा टिफिन भरायचे, भाजी भरायची, पोळ्या तर भरून ठेवल्यात.
काल हे गावाला गेले होते, त्याच्यामुळे पहाटे उठूनच लवकर स्वयंपाक झाला होता. आज काही इथेच आहेत पुण्यामध्ये. आणि पोळ्या भाकरी तर मी मगाशीच करून घेतल्या. आम्हाला भाकरी केलेत, ह्यांना डब्यासाठी पोळ्या केलेत. का तर ह्याच्यासोबत भाकरी छान लागते. हे बघा, कांदा टमॅटो टाकलेला आहे याच्यामध्ये, कढीपत्ता, कांदा, टमॅटो. आणि याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते. लवकर कांदा शिजून जाईल, परतून जाईल, त्याच्यामुळे मीठ आधीच टाकते मी. आणि हे मिक्सरमध्ये केलेलं बारीक वाटण पण टाकते आणि सगळं परतून घेते. आणि ह्याच्यामध्ये बघा, ह्यात पाणी टाकून घेणार आहे, वाया न घालवता. आमच्याकडे तिखट कमी लागतं, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये मी एक मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे तिखट टाकणार नाही आहे. हळद टाकायची अजून जरा. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकली. आता मूगही टाकून घेणार आहे. मूग टाकते तर ह्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे ही मुगाचं मी मिक्सरमधलं पाणी सगळं ह्याच्यात टाकलेलं आहे आणि आता शिजायला ठेवते. मिस्टरांची आंघोळ झाली आहे, तर आता मी कुस्करा करणार आहे. दीड पोळी राहिली होती, त्याचा कुस्करा करते आता.
चला तर मग हे बघा, मिस्टरांना केला मी कुस्करा, दीड पोळी राहिली होती त्याचा कुस्करा केला आहे. हे बघा, पडदिशी केला कारण का ते आंघोळीवरनं त्यांची आंघोळ होत आलेली होती, त्याच्यामुळे मी हा पडदिशी कुस्करा केलेला आहे. या सगळेजण नाश्ता करायला यांना देते मी आता नाश्ता, विचारते देऊ का, तोपर्यंत इकडं मुगाचं पेंडपाला म्हणजे मुगाची भाजी होती आहे. बघा हे तयार झालेत आणि विरांशला भेटायला चाललेत पुन्हा, कारण का त्यांना यायला संध्याकाळ होती आणि त्यांना वाटलं चला आता काल पिलूला बरं नव्हतं तर आज सकाळी लवकर भेटून जाऊया, त्याच्यामुळे चाललेत बघा आता भेटायला.
नमस्कार मित्रांनो, आपला धनू या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो.
आणि तो इतका आगाव आहे ना, त्याला आजी नाही लागत, आबाबा लागतात, आब्बा लागतात. आत्ता खाली आला होता तर हाक मारली, मला रसिकाने फोन केला की मम्मी तू गॅलरीमध्ये ये, आणि मी गॅलरीमध्ये गेले ना, आबाबा कुठे आहेत, आबाबा आबाबा करत होता, म्हणजे इतका आगाव आहे त्याला, आबाबा फार लागतात. तर हे जाऊन येतो म्हणलेत आणि आल्यानंतर नाश्ता करतो, तोपर्यंत यांचा टिफिन भरते बघा, टिफिन भरते. आमच्या विरांशला दिवसभर सांभाळणारी आजी नाही लागत, आबाबा लागतात. त्याला आबाबा खूप आवडतात, सारखा आबाबा आबाबा असतो. फोन दुपारनं एक फोन करायला लावतो, म्हणलं तो रडायला लागला ना तर मी एक फोन करते ह्यांना, आणि तो तर मग आबाबा करून ना मोबाईल सोडत नाही. असंच लळा असतो ना मुलांचा. दोघांचं टिफिन भरते मी, तोपर्यंत हे जाऊन येतील. आणि सासूबाईंचं पण हे बघा ताट खाली भाकरी झाकून ठेवते, वरती भाजी ठेवायची. आता पेंडपाला होत आलेला आणि आता कुस्करा झाकूनच ठेवावं लागेल. बघा अशा प्रकारे ना मुगाचा पेंडपाला तयार झालाय. आता ह्यांच्या टिफिनमध्ये भरते आणि माझ्या टिफिनमध्ये, आणि सासूबाईंना पण ताट वाढले, सासूबाईंना पण ताटामध्ये भाजी वाढून ठेवते. अशा प्रकारे मी मुगाचा पेंडपाला केलेला आहे. या सगळेजण मित्रमैत्रिणींनो खायला. भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.